कोपरगाव शहरातील श्री शारदा इंग्लिश मिडीयम स्कूलच्या पाठीमागील रस्ता सध्या पूर्णपणे दलदलयुक्त झाल्याने शाळकरी विद्यार्थ्यांसह पालकांना प्रचंड त्रासाला सामोरे जावे लागत आहे. शाळेमागील हा मुख्य रस्ता सततच्या पावसामुळे चिखलमय झाला असून वाहनांपासून पायवाटेने चालणेही कठीण बनले आहे. दररोज सकाळी आणि दुपारी शाळेच्या वेळेत शेकडो पालक आपल्या मुलांना घेण्यासाठी, सोडण्यासाठी या मार्गाचा वापर करतात. मात्र दलदलीसारखी परिस्थिती असल्यामुळे अनेकांना तोल जाऊन पडण्याचे प्रसंग घडले आहेत. काही महिला व वयोवृद्ध पालक या रस्त्यांवर घसरून जखमी देखील झाले आहेत. स्थानिक नागरिक व पालकांनी अनेक वेळा नगरपालिका प्रशासनाकडे तक्रार करूनही अद्याप या रस्त्याच्या दुरुस्तीकडे लक्ष देण्यात आलेले नाही. परिणामी पालकांमध्ये तीव्र नाराजी असून प्रशासनाच्या दुर्लक्षावर संताप व्यक्त होत आहे. दरवर्षी पावसाळ्यात हाच प्रकार घडतो, पण यावर्षी परिस्थिती अधिकच बिकट झाली आहे. मुलांना शाळेत सोडतानाच भीती वाटते की आपण पडू नये. एवढ्या महत्त्वाच्या शाळेजवळचा रस्ता असंवेदनशील अवस्थेत असणं हे खेदजनक आहे, अशी प्रतिक्रिया एका पालकांनी व्यक्त केली आहे. संबंधित प्रशासकीय यंत्रणांनी तातडीने पावले उचलून रस्त्याची सुधारणा करावी, अशी मागणी नागरिकांकडून केली जात आहे.
श्री शारदा इंग्लिश मिडीयम स्कूलसाठी इकडनं शारदानगरकडे येण्यासाठी एक रस्ता आहे, परंतु इथे अवस्था एवढी बिकट झालेली आहे की तिथनं गाडी देखील व्यवस्थित येत नाहीये. तसेच अ, चार पाच मुलं इथं पडलेत देखील आणि इकडे गटार देखील तुंबलेली आहे दोन्ही बाजूने. डास एवढे आहेत की अक्षरशः मुलांच्या अंगावरती गुंदे आलेले आहेत आणि ते आता असं नेमकं बोलावं कोणाला हाच प्रश्न आहे. तर आज आम्ही ही व्यथा तुमच्या समोर मांडतोय, सर्वांसाठी आम्ही बोलतोय. आता सर्वांनी याकडे लक्ष द्यावं आणि कृपा करून एवढी जी दयनीय अवस्था झालेली या जागेची किंवा एंट्रन्सची, या एवढी कृपा बघा आणि यावरती कृपया लवकरात लवकर काहीतरी सोल्युशन काढा. पुरा मुलांच्या भविष्याचा प्रश्न आहे.
नगरपालिका नगरपालिकेला वेळोवेळी सांगून सुद्धा नगरपालिकेचे कोणतेही अधिकारी याची दखल घेत नाही.
गटारी पैसे
आम्ही वेळोवेळी सांगून सुद्धा कुठल्याही प्रकारचा त्यांनी कचरा केला नाही किंवा काय कोणत्याच प्रकारचं काम त्यांनी केलेलं नाही. या ठिकाणी माझे दोन मुलंही पडले तिथं आता चिखलामुळे आणि भयानक अवस्था रोडात झाली आहे. आम्ही वेळोवेळी सांगून कोण कोणीच काही करत नाही. आम्ही का आम्ही स्वतःहून मुरुम टाकण्याच्या विचारात आहे. नगरपालिकेने दोन दिवसात काम नाही केलं तर आम्ही स्वतःहून प्रत्येक पालक पाच पाचशे रुपये गोळा करून हे काम करून देणार आहोत.
याबाबत शाळा प्रशासनाच्या कानावर काय आपण या गोष्टीबाबत?
वारंवार घातलेलं आहे, वारंवार घातलेलं आहे.
शाळा प्रश्न वेळोवेळी वा- कानावर घातले वा.
वारंवार मीटिंग संदर्भात ज्यावेळी चर्चा होते ना, पॅरेंट्स मीटिंगमध्ये आम्ही समस्या मांडलेली आहे.
पॅरेंट्स मीटिंग मध्ये प्रत्येक वेळेस ही समस्या मांडलेली. शाळे शाळेमध्ये पॅरेंट्स मीटिंग मध्ये आम्ही वेळोवेळी प्रिन्सिपल सरांना वगैरे श- श- शिक्षक वृंदांना सगळ्यांना आम्ही इथं ना पावडर फवारणी वगैरे करायला लावली. शाळेने इथं दोन तीन वेळा पावडर फवारणी केली, पण नगरपालिकेने कुठलीही मुलांच्या आरोग्याची दक्षता न घेता कुठलीही फवारणी वगैरे किंवा पावडर वगैरे कुठली टाकली नाही की उलटा नगरपालिकेने इकडे चक्कर पण मारलेला नाही.
याबाबत आपण का- आपली काय पुढची काय भूमिका राहणार?
आमची याबद्दल भूमिका एकच का नगरपालिका जर हे काही क- मनावरती घेत नसेल, चक्कर मारून जर पूर मुलांच्या आरोग्याबद्दल जर हे करत जर नसेल तर नगरपालिकेसमोर जाऊन आम्ही सर्व पॅरेंट्स, सगळ्या मुलांचे आईवडील आम्ही तिथं जाऊन आंदोलन करणार आहोत.
शारदा इंग्लिश मिडियम स्कूलच्या बॅक साईडचा रस्ता हा अतिशय दयनीय आणि दलदलयुक्त झालेला आहे. तरी पादचारी तसेच फोर व्हीलरवाले, टू व्हीलरवाल्या अनेक महिला या ठिकाणी सगळे मुलांना सोडवण्यासाठी येतात, पण त्यांची अवस्था बघून अक्षरशः
दया येते.
म्हणजे क कसरतीची रस्त्याची अवस्था बघून महिलांची कसरत पाहून क्यू येते आणि अनेक महिला मुलांना घेऊन या चिखलात पडलेल्या आहेत.
वाईट वाटतं, वाईट वाटतं का आपण मुलांना शाळेत
तरी नगरपालिका प्रशासन या गोष्टीची कोणतीही दक्षता घेत नाही.
छोटे छोटे अपघात झाले, मोठा झाला तर काय करायचं?
एस ट्वेंटी फोर मराठीसाठी अनिल दीक्षित, कोपरगाव.